दिवंगत अक्षता म्हात्रे आगासकर हिच्या माहेरच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट नवी मुंबई महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी घेतली असून दिवंगत अक्षता म्हात्रे या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आगासकर कुटुंबियांना आवश्यक ते न्यायिक सहकार्य देणार असल्याची भूमिका स्पष्ट करत अक्षताच्या दुर्दैवी मृत्यूला कारणीभूत असणाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा होईपर्यंत महिला काँग्रेस सोबत लढा देणार अशी भूमिका पूनम पाटील यांनी मांडली आहे.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी इथे नव्हती, मी आउट ऑफ कंट्री होती आणि परवाच मी इथे आलेली आहे आणि येताच क्षणी मी इथे धाव घेतलेली आहे. नक्कीच इथे येऊन मी अक्षता म्हात्रे, आगासकर कुटुंब, त्यांच्या कुटुंबाला भेटलेली आहे आज आणि नक्कीच त्यांचं जो दुःख होता, काय दुःख असतो हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि नक्कीच तिच्यावर जो प्रसंग जो घडलेला आहे अतिशय वेदनादायक आहे. किळसवाणी प्रकार घडलेला आहे आणि मंदिरांसारख्या स्थळांवर असा जो अत्याचार होतो, एक महिला एक आधारासाठी, मेंटली पीससाठी तिथे जाते आणि तिथे जाऊन जर अशी घटना घडत असेल तेवर कलंक आहे, तर ह्याचा नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि मी या घटनेशी जे निगडीत जे सरकारी वकील आहेत त्यांना देखील आमची नवी मुंबई जी टीम आहे काँग्रेसची, महिला काँग्रेसची, ती नक्कीच जो काही सहकार्य लागेल त्यांना सपोर्ट देण्याचा आज मी ते निर्णय घेतलेला आहे आम्ही. आणि नक्कीच याच्या पुढे या ज्या घटना घडलेली आहे याला जो पण सपोर्ट लागेल तर नवी मुंबई महिला काँग्रेस म्हणून मी इथे वचन देते की जेव्हा त्यांना गरज लागेल तिथे नवी मुंबई महिला काँग्रेसची संपूर्ण टीम उभी असेल आणि अशी घटना यापुढे घडू नये याचे सरकारला देखील मी निवेदन आज देणार आहे की या सगळ्या गोष्टींवरती बारकाईने विचार करून फास्ट ट्रॅकने या सगळ्या घटनेचा विचार करावा आणि जे राक्षसांनी जी घटना घडवून आणलेली आहे, जे दास म्हणतात मंदिराची सेवा करण्यासाठी तिथे जातात आणि अशी घटना घडवून आणतात, त्यांना नक्कीच डेथ पेनल्टी झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशीच माग आमच्या नवी मुंबई महिला काँग्रेसच्या वतीने होईल. आणि मी नवी मुंबईच्या सर्वच महिलांना, मुलींना एक आव्हान करते की आपण आपल्याला जन्म दिलेला आहे या धर्तीवर, सर्वात शक्ती आपल्या महिलांना दिलेली असते आणि या शक्तीचा आपण वापर करायला पाहिजे. जेव्हा आपल्यावर अशी घटना घडते तर खंबीरपणे त्या घटनेला सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि तो धाडस दाखवायला पाहिजे. आणि नक्कीच मी महिलांना, मुलींना आवाहन करते की 112 नंबर, मी पुन्हा रिपीट करते की 112 नंबरवर जर संपर्क साधला तर निर्भया स्क्वॉड आपल्या मदतीसाठी तिथे उपस्थित होईल आणि हा स्क्वॉड महिलांशी निगडीत आहे आणि ती महिला तिथे येऊन आपल्या सर्वांना सपोर्ट करेल. आपला लास्ट ट्रॅक लास्ट लोकेशन देखील तिथे ट्रॅक होईल. तर नक्कीच याच्याशी आपल्याला मदत होईल. आणि तरी देखील मी सांगते की असे जरी तुम्हाला पर्सनली तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधला. मी पूनम मिथुन पाटील कधीही कुठच्याही क्षणी जर तुम्हाला तुमची प्रायव्हसी, तुमचं प्रॉब्लेम्सला लपून जर आम्हाला सांगितलं तर नक्कीच मी पुढे येऊन तुम्हाला सपोर्ट करेन. आणि खंबीरपणे जी लढाई आपल्याला आपल्या लाईफला असते त्याला सामोरे जाण्याची ताकद, धाडस आपल्यामध्ये आहे आणि ती नक्कीच टिकवून ठेवायला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.